मातंग समाजाच्या महिलांवर भ्याड हल्ला, अन्याय अत्याचार करण्यात आला. या संदर्भात विश्रामगृह येथे मातंग समाजाची बैठक संपन्न. नगर तालुका राहुरी कंगरगाव या ठिकाणी मातंग समाजाच्या कुटुंबावर हल्ला करण्यात आला. धारदार शस्त्रानं वार करून जखमी करण्यात आला आहे. सदर जखमी हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत आणि त्या कुटुंबावर प्राणघातक हल्ला करण्यात आलाय. त्यांच्यावर अन्याय अत्याचार करण्यात आला. या संदर्भात पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे, परंतु आरोपी अटक करण्यात आले नाहीत. आरोपींना अटक करण्यात यावे आणि त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी पोलीस अधीक्षक यांना आज निवेदन देण्यात येणार आहे. सदर कुटुंब कायमस्वरूपी रहिवासी असून गावात त्यांची शेतजमीन आहे. शेतामध्ये ते मोलमजुरी करून आपली उपजीविका करतात. त्यांच्या घरापासून काही अंतरावर राहत असलेल्या गुंड प्रवृत्तीचे लोक, त्यांचं नाव विकास उर्फ संपत हरी गोसावी यांनी मातंग समाजाच्या कुटुंबावर अन्याय आणि अत्याचार केले. या संदर्भात मातंग समाजाची बैठक विश्रामगृह येथे पार पडली आणि होणाऱ्या मातंग समाजावर अन्याय अत्याचार संदर्भात पोलीस अधीक्षक यांना निवेदन देणार आहेत. जर त्यांच्यावर कारवाई नाही झाली तर मातंग समाजाच्या वतीने मोठं आंदोलन उभारू असं या बैठकीमध्ये ठरवण्यात आलं. यावर प्रशासनानं लवकर दखल घ्यावी, अन्यथा मातंग समाज रोडवर उतरेल असे मत मातंग समाजाच्या वतीनं व्यक्त करण्यात आलंय. या बैठकीमध्ये उपस्थित नामदेव चांदणे, बाळासाहेब मोरे, सुनील सकट, नानासाहेब जगताप, अशोक भोसले, विजय पाथरे, दिलीप सोफश, आदेश लहूड, अजय अशोक, विश्वनाथ भोसले, विश्वनाथ अल्हाट आणि समस्त मातंग समाज बैठकीमध्ये.
कणगर या ठिकाणी विकास उर्फ संपत हरिभाऊ गोसावी यांनी कणगर गावामधील मातंग समाजाच्या कुटुंबावरती गुंडाच्या सहाय्याने जो हल्ला केलेला आहे आणि त्या हल्ल्यामध्ये आमच्या माता भगिनी जखमी झाल्या, त्यांच्यावरती धारदार शस्त्राने वार करून या लोकांनी घरामध्ये शिरून त्यांना लज्जा उत्पन्न होण्याचे वागणूक देऊन त्यांच्यावर त्यांच्यावरती एक माणसाला म्हणजे तोंडाला काळिंब भासवण्यासारखे असे त्यांनी कृत्य केलेले आहे. आणि या कृत्यामध्ये अहमदनगर जिल्ह्यामधून सर्व मातंग समाजाच्या वतीने त्याचा निषेध नोंदवल्याचा आहे. शासनाने याच्यावरती दखल घेऊन ह्या आरोप्यांना, फरार आरोपींना लवकरात लवकर अटक करून त्यांच्यावरती कठोर कारवाई करण्यात यावी अशी आज आमच्या या ठिकाणी समाजाच्या वतीने मागणी आहे. आणि जर या दोन चार दिवसामध्ये जर त्या फरार आरोप्यांना अटक केलं नाही तर अहमदनगर जिल्ह्याच्या वतीने, समाजाच्या वतीने आम्ही आक्रोश असा मोर्चा निर्माण करून एस पी ऑफिसवरती, कलेक्टर ऑफिसवरती तो नेल्याशिवाय राहणार नाही. कारण की मातंग समाजाला महाराष्ट्रामध्ये टार्गेट केलं जात आहे. तुम्ही पाहिलं की अनुसूचित जातीच्या अनुसूचित जातीमध्ये की जास्तीत जास्त महाराष्ट्रामध्ये सर्वांना या समाजांना या अशा अत्याचाराला बळी पडावं लागतं. अनेक ठिकाणी झालेल्या घटनेवरती तुम्हाला पाहता तुम्ही समाज बांधव एकत्रित येऊन आंदोलन करतात, पण हे आंदोलन झाल्यानंतर या आरोप्यांना अटक होती, दोन दिवस अटक होती, चार दिवस अटक होती, त्यानंतर त्यांना जामिनावरती सोडलं जातं. पण शासनाने अशा आरोप्यांना जामीन सुद्धा मंजूर नाही करायचा. या फुकट फिरणाऱ्या या जनावरांना यांच्यावरती कठोर कारवाई केली पाहिजे, या जनावरांना वेळीच दाबला पाहिजे, नाहीतर आमचा समाज गप बसणार नाही. या जनावरांना आम्ही रोडवरती धरून सोडणार नाही, कारण की आमच्या माता भगिनीची इज्जत ही रोडवरती पडलेली नाही. जर या आमच्या घरावरती हल्ला करत असेल, आमच्या माता भगिनीवर हल्ला करत असेल तर आम्ही सुद्धा यांना मारल्याशिवाय राहणार नाही आणि समाज यांना सोडणार नाही, याची दखल सुद्धा घ्यायला घ्यायला पाहिजे.
मी नामदेवराव चांदणे, अण्णाभाऊ साठे स्मारक समिती अध्यक्ष, कणगर, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. या ठिकाणी मातंग समाजाच्या महिलेवर अन्याय अत्याचार झालेला आहे. तो बी म्हणजे खूप एकदम वादग्रस्त झालेला आहे. कणगर गावी विकास गोसावी, विकास उर्फ संपत हरिभाऊ गोसावी, त्यांचे बंधू गणपत हरिभाऊ गोसावी हे शेजारी राहतात. या ठिकाणी मातंग समाजाचे कुटुंब लावडे कुटुंब आहे, यांची त्या ठिकाणी शेत जमीन आहे. परंतु या विकास गोसावी यांच्या घराच्या समोरून जावं लागतं, त्यामुळे हा नेहमी वादविवाद करतो. मागच्या वेळेस पण वादविवाद केला होता, त्याच्यावर गुन्हा पण दाखल झालेले आहेत. त्या विकासवर अनेक प्रकारचे गुंड प्रवृत्तीचे गुन्हे दाखल आहेत. परंतु या ठिकाणी शेत ही शेती आम्हाला द्या, मातंग समाजाला काय शेती करण्याचा अधिकार नाही, तो आमच्यासारख्याला आहे. मातंग समाज हा फक्त धुणे भांडे असे आणि अव अशा प्रकारचे काम करण्याचा लायकीचा आहे, त्यांनी शेती करू नये अशा प्रकारची धमकी देतात आणि अशा प्रकारची धमकी देऊन त्यांना ही शेत आम्हाला द्या अशा प्रकारची आग्रह करतात. परंतु दिनांक नऊ नऊ दोन हजार चोवीस रोजी घरामध्ये फक्त महिला भगिनींनी असताना त्यांनी ते पाहिलं आणि त्या ठिकाणी विकास हरिभाऊ गोसावी आणि गणपत हरिभाऊ गोसावी हे दोघे बंधू अधिक त्यांचे साथीदार दहा बारा हे ते ते गुंड प्रवृत्तीचे लोक दांडके, कुऱ्हाड, तलवारी घेऊन आले आणि त्या महिलेवर अन्याय करायचं सुरू केलं. एक तर आम्हाला मागची जी केस आहे ती तुम्ही पाठीमागे घ्या, नाही तर ही शेत शेत जमीन आम्हाला द्या, अशा प्रकारचे बोलून त्यांनी संगीता राधा राधाकिशन लाहुंडे, पुष्पा बाळासाहेब लाहुंडे, अनिता विजय लाहुंडे, रेखा श्रीराम लाहुंडे अशा प्रकारच्या महिलेला अन्याय अत्याचार करण्याचा प्रयत्न केला, त्यांना जबर मान मारहाण केली. त्याचप्रमाणे संगीता राधाकिशन लाहुंडे या महिलेला हातावर ब्लेडच्या पानाने जखमी केले. त्याप्रमाणे धारदार शस्त्रांनी सुद्धा जखमी करण्याचा प्रयत्न केला, परंतु महिलेने थोडं प्रत्युत्तर दिल्यामुळे यांचा जीव वाचलेला आहे आणि हा जीव वाचल्यानंतर ते लोक पळून गेले. परंतु आमच्यावर पुन्हा गुन्हा दाखल करू नये म्हणून त्यांचे जी दोन वयोवृद्ध लोक आहेत, उदाहरणार्थ बाळासाहेब नारायण लाहुंडे, राधाकिशन नारायण लाहुंडे हे बंधू, या दोघांनाही या लोकांनी जबर मारहाण केली आणि त्यांना जीवमानची धमकी दिल्यामुळे हे दोघंजण आज मनस्थिती यांची बिघडलेली आहे आणि हे रात्रंदिवस आम्हाला मारणार, आम्हाला मारणार अशा प्रकारचे बोलतात आणि या महिलेला अन्याय केलंच केला, परंतु अत्याचार सुद्धा करण्याचा प्रयत्न केला. की असे आहे की या बाबतीमध्ये शासनाने ताबडतोब या आरोपींना अटक करावी. आता जी एक दोन आरोपी अटक केली, बाकीचे फरार आहेत, यांना ताबडतोब अटक करावी, अन्यथा आम्ही जिल्हाधिकारी या जिल्हा पोलीस अध्यक्ष साहेब यांच्या समोर धरणे आंदोलन करणार आहोत आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही धरणे आंदोलन करणार नाही. परंतु आमच्या समाजामध्ये फकीरा आणि लहुजी साळवे होऊन गेले, त्या काळामध्ये त्यांनी तलवार उचलली आणि मातंग समाज न्याय दिला. त्याचप्रमाणे आज आज बी आम्ही असा अन्याय जर मातंग समाज होत असेल महाराष्ट्रामध्ये तर आम्हाला सुद्धा लहुजी साळव्यासारखी तलवार उचलून आम्हाला न्याय घ्यावा लागेल, एवढं बोलतो. जय भीम, जय भारत, जय लहुजी.
लाहुंडे परिवार राहतात आणि त्या शेतीवर आपली उपजीविका करतात. तरी त्यांच्या शेतजमिनीच्या बाजूला गुंड प्रवृत्तीचे गोसावी नावाचे गृहस्थ राहतात. ते गुंड प्रवृत्तीचे असून त्यांचा मोठा जोडजमाव आहे आणि त्यांनी बाहेरून गुंड आणून घरी मातंग समाजाच्या महिला घरी एकट्या असताना त्यांच्यावर अचानक हल्ला केला आणि हल्ल्यामध्ये वस्त्र वस्त्राने वार करून त्यांचं पूर्ण शरीर रक्त भंबाळ केलं आणि आज ते दवा दवाखान्यात ट्रीटमेंट घेत आहेत. तरी अशा गुंड प्रवृत्तीच्या लोकांना पोलीस प्रशासनाने आज सर्वांना अटक करायला पाहिजे होती, परत त्याच्यातले अर्धे दोनच गुंड अटक करून बाकीचे गुंड अजून फरार आहेत. तरी पण मातंग समाजाच्या वतीने अशी आम्ही मागणी करत आहोत, त्वरित पोलीस प्रशासनाने उर्वरित गुंडांना त्वरित अटक करावी, अन्यथा आम्ही सर्व मातंग समाज रस्त्यावर उतरून उग्र स्वरूपाचे आंदोलन करू.
या विषयक आम्ही पत्रकार संघटना म- महाराष्ट्र प्रदेश नानासाहेब जगताप, आम्ही अहमदनगर जिल्हा संपर्क प्रमुख, राहुरी तालुक्यामध्ये जी घटना अशा मैदावर होतात, अत्याचार होतात, अशा गुंडांना म्हणजे गुंड म्हणजे हे जनावर लोक ते हे लोक असे ह्या काय काही ना गोष्टी या मैदावर काहीतरी करीत राहतात. यांच्यावर पोलीस शासनाने कडक कारवाई करण्यात यावी आणि नाही तर कारवाई केली त्याच्यावर प्रशासनासुद्धा कार्य होऊ शकतात. या माध्यमाच्या सगळ्या राष्ट्रीय विषमगामी पंथाच्या माध्यमातून आम्ही दखल घेऊ. एवढं माझे दोन शब्द संपतो. जय.
अहमदनगर जिल्ह्यातील कनगर या गावी मातंग समाजावरती गुंड प्रवृत्तीचे विकास गोसावी नावाच्या व्यक्तीने कुठल्या प्रकारच्या त्या समाजाचा त्यांच्याशी घेणं देणं नसताना त्यांच्यावर हल्ला केलेला आहे. एकच हेतू त्यांनी ठेवलेला आहे, त्या समाजाचे शेत जमीन बळकवण्याचा प्रयत्न आहे. त्यामुळे त्यांनी त्यांच्यावर दहशत निर्माण केलेली आहे आणि अशा प्रवृत्तीच्या लोकांना शासनाने तात्काळ अटक करायला हवी होती, परंतु शासनाने ज्या प्रमाणात दखल घ्यायला हवी ती दखल घेतली गेलेली नाही आहे. आणि म्हणून आम्ही मातंग समाजाच्या सर्व लोकांनी, कार्यकर्त्यांनी एकत्रित या ठिकाणी ही मिटिंग आज बोलवलेली आहे की जिल्ह्यामधून मोठ्या प्रमाणात आंदोलन उभं करून शासनाला देखील आम्ही जाग आणल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून शासनाने या गुंड प्रवृत्तीच्या लोकांच्या या भेकड हल्ल्याला या ठिकाणी साथ न देता तात्काळ त्यांना अटक करावी, तरच हा समाज शांत राहील. तर आम्ही या ठिकाणी या शासनाचे आभार मानू की ज्या वेळेला खऱ्या अर्थाने ही प्रवृत्ती ठेचली जाईल. एवढं बोलून मी थांबतो.